महाराष्ट्रातील श्रीकृष्ण जन्माष्टमी आली की एकच जल्लोष असतो, तो म्हणजे dahihandi चा. तर उंच मानवी मनोरे, अंगावर पाणी, ढोल ताशांचा गजर आणि गोविंदा आला रे आलाच्या घोषणा. पण या उत्सवात काही पथकं अशी आहेत जी फक्त dahihandi फोडत नाही तर इतिहास रचतात. तर आज आपण जाणून घेणार आहोत अशा दहा प्रसिद्ध dahihandi पथकांविषयी, त्यांचा प्रवास, विक्रम आणि खास किस्से. आणि हे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. dahihandi पथकातील पहिलं प्रसिद्ध पथक म्हणजे जोगेश्वरीचा जय जवान गोविंदा पथक. तर या पथकाची स्थापना एकोणावीसशे बहात्तर मध्ये झाली असून या पथकाचं खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक dahihandi ला या पथकाकडून नऊ ते दहा थर लावले जातात आणि हे थर सहज चढण्याची क्षमता या पथकामध्ये आहे. आणि यांची एक खास आठवण सांगायची म्हणजे दोन हजार बारा मध्ये भर पावसामध्ये सुद्धा या पथकानं आपल्या नऊ थरांचा विक्रम केला होता. आणि दोन हजार सोळा मध्ये मटुंगा या ठिकाणी बेचाळीस फूट उंचीची dahihandi फोडत असताना एका गोविंदाचा तोल गेला होता, पण बाकी पथकानं त्यावेळी आपल्या जिद्दीच्या जोरावर हा थर टिकवला होता. त्यानंतरचं दुसरं पथक म्हणजे ठाण्याचं गोविंदा पथक. या पथकाचं वैशिष्ट्य म्हणजे सेफ्टी फर्स्ट या धोरणानं हे पथक चालतं. म्हणजेच आपण जर बघितलं तर या पथकातील प्रत्येक खेळाडूनं हार्नेस आणि हेल्मेट घातलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर सलग सात वर्ष ठाण्यातील सर्वात उंच हंडी फोडण्याचा मान हे पथक पटकावत आलेलं आहे. आणि या पथकाचा एक किस्सा सांगायचा म्हणजे एकदा चाळीस फूट हंडी फोडून ते परत खाली येताना ढोलवाल्यांनी इतका जल्लोष केला होता की आवाजानं पूर्ण मैदान हादरलं होतं. यानंतरचं पथक म्हणजे युवा प्रबोधन गोविंदा पथक घाटकोपर. या पथकाची स्थापना ही एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये झाली असून याचं वैशिष्ट्य म्हणजे यात लहान वयातील गोविंदा तयार करण्यावर यांचा जास्त भर असतो आणि दरवर्षी आठ थरांचा सलग पाच वर्षांचा विक्रम या पथकानं केला. तर या पथकाचा बाल गोविंदाचा गट इतका प्रसिद्ध आहे की लहान मुलांनी हंडी फोडल्यावर त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतो. तर आता बघूयात गिरगाव गोविंदा पथकाविषयी. पारंपरिक वेशभूषा आणि शिस्त या पथकाकडे आपलं लक्ष वेधून घेते. तर मुंबईतील पहिल्या नऊ थर हंडी फोडणाऱ्या पथकांपैकी एक असलेलं म्हणून या पथकाकडे बघितलं जातं. तर दोन हजार एक मध्ये या पथकाने गुजरातमध्ये जाऊन नऊ थरांचा मनोरा बांधला होता, ज्यामुळे ते परराज्यात सुद्धा प्रसिद्ध झालं होतं. तर पुढील पथक आहे ते म्हणजे एकोणीसशे नव्वद ला स्थापन झालेलं श्रीकृष्णा गोविंदा पथक डोंबिवली. हे पथक आपली ताकद आणि गतीच्या जोरावर तब्बल आठ थर फक्त चार मिनिटात उभारतात. तर दोन हजार पंधरा ला त्रेचाळीस फूट उंचीची हंडी फोडून त्यांनी विक्रम बनवला होता. तसंच हे पथक गती आणि जिद्द हेच आपलं अस्त्र या वाक्यावर चालतं. तर यानंतर ठाण्याचं नवरत्न गोविंदा पथक येतं.
याचं वैशिष्ट्य म्हणजे या पथकामध्ये महिलांचा सक्रिय सहभाग असतो आणि याचं खास वैशिष्ट्य म्हणजे सात थरांचा विक्रम महिलांच्या नेतृत्वाखाली केला जातो. तर दोन हजार अठराला या पथकात महिला गोविंदांनी पहिल्यांदा स्वतः हंडी फोडली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं कौतुक सुद्धा झालं होतं. ठाकुर्ली गोविंदा पथक या पथकात कमी उंचीच्या खेळाडूंना वरच्या थरात बसवण्याचं उत्तम ट्रेनिंग दिलं जातं आणि प्रत्येक वर्षी आपले आठ थर मांडण्याची सलग यशस्वी परंपरा या पथकाची आहे. तर एकदा तर या पथकानं दोन हंड्या एकाच दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी यशस्वीपणे फोडल्या होत्या. यानंतरचं पथक म्हणजे वांद्राचं कोळीवाडा गोविंदा पथक. तर या पथकाचा समुद्र किनाऱ्यावर सराव होत असतो आणि सांगायचं म्हणजे यांनी नऊ थरांचा विक्रम हा वाऱ्याच्या जोरावर देखील यशस्वी केला होता. आणि यांचा एक किस्सा सांगायचा म्हणजे समुद्र किनाऱ्यावर सराव करताना त्यांना वेगवेगळ्या मिळालेल्या वातावरणाचा अनुभव असल्यानं कसंही वातावरण असलं तरी हे पथक कठीण हवामानाला तोंड द्यायला सज्ज असतं. तर यानंतर बघूयात मित्रमंडळ गोविंदा पथक कल्याण. या पथकाची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला झाली असून या पथकातील सर्व खेळाडू हे येथील गावातीलच आहे आणि कोणतीही बाहेरची मदत न घेता दरवर्षी आठ थर हे पथक लावत असतं आणि आम्ही गावाचे गावासाठी हे त्यांचं फेमस वाक्य आहे. तर यानंतर जय हनुमान गोविंदा पथकाबद्दल सांगायचं म्हणजे या पथकात प्रत्येक थरात एक समान उंचीचे खेळाडू आहेत आणि नऊ थरांची उंच हंडी फोडून त्यांनी पन्नास हजार प्रेक्षकांसमोर जल्लोष केला होता. तर दोन हजार एकोणावीस ला पथकानं इतक्या उंचीवर हंडी फोडली होती की क्रेनना हा फोटो काढावा लागला होता. तर dahi handi म्हणजे हा फक्त खेळ नाहीये, ती एकता आहे, ताकद आहे, तसंच जिद्द आणि विश्वासाचं प्रतीक आहे. तर या दहा पथकांनी केवळ हंडी फोडली नाहीये तर महाराष्ट्राच्या उत्सव संस्कृतीला नव्या उंचीवर नेलंय. तर आता यावर्षी यातील कोणतं पथक हे विक्रम मोडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.